Handvo bits तयार करण्यासाठी इथे मी एक वाटी नाचणी, एक वाटी मुगाची डाळ आणि एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे. यानंतर ह्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि आठ ते दहा तास भिजत घालायचं. आठ ते दहा तासानंतर हे मस्त असे फुलून आलेले आहेत. पाणी काढून टाकायचं आणि पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मिक्सरला ह्याची बारीक पेस्ट तयार करायची. हे पीठ फर्मेंट करायला ठेवून द्यायचं पाच ते सहा तास. पाच ते सहा तासानंतर बघा हे पीठ चांगलं फुलून आलंय. आता ह्याच्यामध्ये कांदा, किसलेला गाजर, भोपळी मिरची, लाल भोपळा, दुधी भोपळा, कोबी, हिरवी मिरची, आलं आणि कोथिंबीर असे सर्व भाज्या घातलेल्या आहेत. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करून घेऊ शकता. यानंतर ह्यामध्ये मसाले घालायचे आहेत. धणा पावडर एक चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, ओवा अर्धा चमचा, तीळ एक चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, हिंग चिमूटभर घातलेला आहे आणि हे सर्व मिक्स करून घेतलं. बेकिंग सोडा घेतलेला आहे चिमूटभर, त्यावर लिंबू पिळून घेतलेला आहे आणि इथे या गडबडीमध्ये मीठ टाकायचं राहून गेलेलं आहे, तर मीठ पण टाकून घेतलं आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून हे बॅटर तयार केलेलं आहे. आता आप्पे पात्रामध्ये तेल घातलेलं आहे, मोहरी घातलेली आहे, कढीपत्ता आणि तीळ घातलेले आहेत. ह्याची मस्त अशी फोडणी तयार करून घ्यायची आणि यामध्ये आपलं बॅटर घालायचं, वरून तीळ घालायचे आणि मंद आचेवर ह्याला चांगलं क्रिस्पी तयार करून घ्यायचं आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.